जय श्रीराम मित्रांनो, नुकताच आम्ही एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आम्ही असं बोललेलो होतो की महाराष्ट्रामध्ये तेलाचे साठे सापडलेले आहेत, सोन्याचे साठे सापडलेले आहेत. म्हणजेच काय, तर नियत चांगली असेल तर नियती सुद्धा साथ देते. ज्याप्रमाणे पंतप्रधान बनल्यानंतर, म्हणजे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनल्यानंतर kashmirमध्ये लिथियमचे साठे सापडले नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीमध्ये. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये chandrapur, gadchiroli या भागामध्ये, या पट्ट्यामध्ये सोन्याचे साठे सापडलेले आहेत आणि kokan किनारपट्टी आणि palghar ला तेलाचे साठे सापडलेले आहेत. अनेकांचं म्हणणं असं आहे की जर असे साठे सापडलेले आहेत तर मग याची वाच्यता कुठेच का नाही, कारण आपल्याकडचा मीडिया हा ऑलरेडी विकला गेलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे मित्रांनो. मात्र तुमच्यासाठी एक व्हिडिओ क्लिप आम्ही घेऊन आलेलो आहोत या संदर्भातली. एका वृत्तवाहिनीने ते दाखवलेलं आहे. अहो भाग्य या जनतेचं आणि आमचं सुद्धा की अनेक जण जे आमच्याकडे पुरावे मागता अशा लोकांना पुरावे देण्यासाठी चला या वाहिनीने आमचं काम थोडंसं हलकं केलं असं म्हणूया. आता हा व्हिडिओ या वाहिनीने नेमकी का कधी प्रसारित केलाय हे आत्ता निश्चित सांगणं तर जमणार नाही, मात्र एकदा हा व्हिडिओ अवश्य बघून घ्या. यामध्ये वृत्तनिवेदक काय म्हणत आहेत याकडे थोडंसं बारकाईने लक्ष द्या. बाकी हा या व्हिडिओची छोटीशी क्लिप बघितल्यानंतर आपण परत बोलूयाच. बघा हा व्हिडिओ.
भारताला तेल उत्पादन क्षेत्रामध्ये सक्षम होण्याची संधी निर्माण झाली आहे. अरबी समुद्रात सिंधुदुर्ग आणि palghar जिल्ह्याच्या सागरी कक्षेत नवे खनिज तेल साठे सुद्धा सापडलेले आहेत. अरबी समुद्रात अठरा हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळाहून अधिक क्षेत्रात खनिज तेलाचे नवे साठे सुद्धा समोर आलेले आहेत. त्या ठिकाणी केंद्रीय तेल उत्पादन कंपन्या लवकरच संशोधनाद्वारे उत्खनन करणार आहे. अरबी समुद्रात आठ वर्षांपासून हे संशोधन सुरू होतं.
महाराष्ट्र राज्यामध्ये तेलाचे आणि सोन्याचे साठे सापडलेले आहेत ही बातमी शंभर टक्के खरी आहे. आता जेव्हा आम्ही यावर एक व्हिडिओ बनवला तेव्हा त्यावर अनेकांच्या कमेंट्स आल्या. त्यापैकी काही कमेंट्स अशा आहेत ज्या खरं तर नकारात्मकच ह्या प्रकारामध्ये मोडतात. म्हणजे ह्या Devendra Fadanvis म्हणा किंवा भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधामध्ये जे लोक आहेत जे बोलतात त्याच लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या असतील की अरे वा छान, मग आता सोन्याचे भाव कमी व्हायलाच पाहिजेत, अरे वा व्हेरी गुड, चला म्हणजे या निमित्तानं का होईना आता सोन्याचे भाव कमी होतील. मात्र या सगळ्या तेलाच्या खा तेलाचे साठे, सोन्याच्या खाणी ह्या परत गुजरातला जाऊ देऊ नका बाबा हो वगैरे वगैरे परत बोलायला सुरुवात केलेली आहे अनेकांनी. असो, हरकत नाही. आता महत्वाचा मुद्दा यातला असा आहे मित्रांनो की सोन्याचा साठा सापडला, त्या खाणी सापडल्या, याचा अर्थ लगेच उद्या परवा सोन्याचे भाव कमी होतील असं होणं शक्य नाही ना. जगात अनेक ठिकाणी अनेक भागांमध्ये सोन्याचे साठे सापडतात, मात्र असे साठे सापडले म्हणून त्या भागामध्ये किंवा त्या देशामध्ये लगेच सोन्याचे दर कमी झालेले आहेत का? नाही. ते सोनं तुम्हाला प्रक्रियेतून न्यावं लागतं आणि मग ते बाजारपेठेत आणलं जातं. बरं, आता हा जो सोन्याचा साठा सापडलेला आहे यावर सुद्धा पुढे भविष्यामध्ये राजकारण होणार. कसं? तर अनेकदा आपली सरकार जी आहे ती कर्ज मिळवण्यासाठी सोनं तारण ठेवतात. आता हे सोनं तारण ठेवल्यानंतर वर्ल्ड बँकेकडून म्हणा किंवा इतर बँकांकडून आपण सोनं तारण ठेवून आपल्या राज्याच्या विकासासाठी कर्ज घेऊ शकतो आणि तो पैसा आपण विविध योजनांमध्ये वापरत असतो. हे आजचं नाही आहे, तर हे पूर्वापारपासून चालत आलेलं आहे. देश स्वतंत्र झाला तेव्हापासून हे चालत आलेलं आहे. मात्र आता अशा परिस्थितीमध्ये जर महायुती सरकारने या सोन्याच्या साठ्यांचा जर त्या सोन्याचा जर तारणासाठी जर वापर केला तर यांच्यावर टीका होणार आहे की बघा बघा लागली विकायला सगळं, लागली सगळं विकून खायला. तेलाचे जे साठे आहेत त्या साठ्यांमधून आता ह्या कच्च्या तेलापासून पक्क्या तेलाची निर्मिती करावी लागणार आहे. आता साहजिकच हे सगळं करण्यासाठी किंवा ते तेल त्या भागातून काढण्यासाठी, ते उपसा करण्यासाठी देखील मशिनरीज लागणार आहे, यंत्रणा लागणार आहे खूप मोठी. हे सगळं कोणी करायचं? हे सगळं राज्य शासन किंवा केंद्र शासन करत असतं का? तर नाही. यासाठी निविदा काढल्या जातात, प्रॉपर निविदा. निविदा काढल्यानंतर वेगवेगळ्या जगभरातल्या कंपन्या त्या टेंडर भरतात, म्हणजे त्या निविदा भरतात, ते आपली आपली आकडेवारी सांगतात आणि ज्याची सगळ्यात कमी आकडेवारी आहे आणि जो दिलेल्या वेळेमध्ये काम पूर्ण करू शकेल अशा कंपनीला ते टेंडर दिलं जातं. आता अदानी किंवा अंबानी यांना जर हे टेंडर मिळालं तर हे परत बोंबलायला लागणार. आता एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की आपल्याकडे असा कोणता राजकीय नेता आहे ज्याच्या oil रिफायनरीज आहेत? आजपर्यंत या नेत्यांनी असा विचार का केला नाही की आपण आपल्या राज्यामध्ये oil रिफायनरीज निर्माण कराव्यात, रिफायनरीज टाकाव्यात, नव्या नव्या मोठमोठ्या कंपन्या उभाराव्यात? नाही. आता नाणारचा प्रकल्प असो, बारसूचा असो, जैतापूरचा असो, या सगळ्या प्रकल्पांना विरोध कोणी केलेला आहे? आणि हेच लोक बोंब मारतात, बघा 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 गुजरात्यांना दिलं, बघा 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 गुजरात्यांना दिलं. अरे तुम्ही एखादा तर प्रकल्प होऊ द्या ना महाराष्ट्रामध्ये. कोकणामध्ये जेव्हा रिफायनरी लावायच्या होत्या तेव्हा तुम्ही विरोध केलेला आहे.
तुम्हाला जर इतकंच इतरांना नाव ठेवायचं आहे तर मग इतकी वर्षांपासून तुम्ही जी घोटाळ्यांमधून कमावलेली जी संपत्ती आहे ती उघडी करा, त्यातून कंपन्या उभारा ना बाबा हो, आणि भरा ना निविदा. कोणी नाही म्हटलंय तुम्हाला, मात्र तुम्हाला फक्त टीका टिप्पणी करायची आहे आणि तुम्हाला फक्त त्यातही टक्केवारी खायची आहे, म्हणून हे सगळं चालू असतं मित्रांनो. ह्या लोकांचा म्हणजे ह्या नेत्यांचा असा स्टॅटिक बिझनेस नसतो की आपण दाखवू शकू की येस आमच्याकडे इतकी संपत्ती आहे बाबा. फार कमी नेते आहेत असे ज्यांचे स्टॅटिक बिझनेस आहेत आणि ते दाखवतात. मात्र ठाकरेंनी काय आजपर्यंत यांचे व्यवसाय दाखवलेले आहेत? असं म्हणतात की ठाकरेंचे पंचतारांकित हॉटेल्समध्ये शेअर्स आहेत, यांच्या अनेक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये भागीदारी आहेत. असू शकतात का मग एवढे एकोणीस एकोणीस बंगले कुठून येतात यांच्याकडे? हे कुठलाही व्यवसाय करत नाहीत, नोकऱ्या करत नाहीत, धंदे करत नाहीत, काहीच नाही, तर मग एवढी माया यांनी कशी जमवली? आदित्य ठाकरे कुठला असा व्यवसाय करतात की त्यांच्याकडे इतक्या आलिशान गाड्या आहेत? आता अर्थात अनेक जण म्हणतील की बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही कमी समजता का, बाळासाहेब ठाकरेंची लिगसी येली. अहो बाळासाहेब ठाकरेंची लिगसी आम्ही मानतोच ना, विचारांची लिगसी आहे, सगळ्या गोष्टींची लिगसी आहे. मात्र तरीही प्रश्न पुरतातच ना काही की यांना यांच्या वडिलांचं स्मारक बनवता आलं नाही, मात्र मातोश्री दोन हा बंगला टोलेजंग बांधून दाखवला. असो, हरकत नाही, आज त्या विषयामध्ये नको. आज चांगला विषय आपल्यासमोर आहे. एक चांगली बातमी महाराष्ट्राला मिळालेली आहे की तेलाचे साठे सापडले, सोन्याचे साठे सापडलेले आहेत. आई भवानीची, जगदंबेची कृपा झालेली आहे महाराष्ट्रावर आणि अशीच कृपा आई जगदंबा, आई भवानी आपल्या महाराष्ट्रावर कायम करत राहो, हीच त्या आई भवानीकडे आमची प्रार्थना. मित्रांनो, अपेक्षा करूया की आता या गोष्टींचा महाराष्ट्राला जास्तीत जास्त फायदा व्हावा. आखाती देशांमध्ये तेलाचे साठे सापडले, आज आखाती देश कुठल्या कुठे निघून गेलेत आपण बघू शकतो. मात्र हे आखाती देश फक्त आणि फक्त तेलावर अवलंबून अजिबातच नाहीत. दुबई हे त्यातलं सर्वात उत्तम उदाहरण, सिंगापूर हे त्यातलं सर्वात उत्तम उदाहरण. या लोकांनी पर्यटनाकडे जास्त लक्ष दिलं, या लोकांनी आपल्या देशाला बाजारपेठ बनवण्याकडे जास्त लक्ष दिलं आणि म्हणून आज त्यांची इतकी प्रगती आहे. त्यांचा पर कॅपिटा इन्कम हा आज त्यामुळे इतका वर आहे. अशी काहीतरी योजना, अशी काहीतरी संरचना आपल्या देशातही आपल्याला करावी लागणार आहे, राबवावी लागणार आहे, तरच आपला जी डी पी सुधारणार आहे. पण आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की कुठलीही गोष्ट करायला जर सरकार पाऊल पुढे टाकत असेल तर हे विरोधक लगेच बोंबा मारायला सुरुवात करतात. त्यातही आपल्याकडच्या लोकांमध्ये बेशिस्तपणा अत्यंत आहे. नुकताच पुण्यामधला प्रकार आपण बघितलेला आहे. धनाढ्याचं एक पोरगं पॅन्टची चैन काढून रस्त्यावर मुतत होतं. पहाटेची वेळ, प्रकरण फार गाजले ना ते. आपल्याकडच्या पानपोई ज्या आहेत तिथे ग्लास तुम्हाला बांधून ठेवावे लागतात. एवढंच काय, रेल्वेमधले शौचालयामध्ये ठेवलेले जे डबे आहेत ते सुद्धा दोरीने चैनने बांधून ठेवावे लागतात. अनेक जण मंदिरामध्ये गेल्यानंतर स्वतःच्या चपला सुद्धा बांधून ठेवतात. हे प्रकार आहेत आपल्याकडे. आपल्याकडे चोऱ्या इतक्या खालच्या लेवलला होतात. हा अनुभव कदाचित तुम्हाला सुद्धा आला असेल मित्रांनो, की आपण आपली बाईक पुसण्यासाठी एक फडकं ठेवत असतो सोबत त्या गा, गा बाईकच्या काचेच्या तिथे, आणि आपण ते ह्यासाठी ठेवतो की आपण आपलं काम करून आल्यानंतर आपली आपली गाडी झटकून न्यायची, फडकं ठेवायचं, निघून जायचं आपल्या कामाला. आपली गाडी स्वच्छ राहावी म्हणून आपण ते ठेवलेलं असतं. मात्र आपण एखाद्या ठिकाणी जातो, गाडी पार्क करतो आणि ऑफिसमध्ये जातो, पंधरा वीस मिनिटं काम असेल कदाचित अर्धा तास, रिटर्न येऊन बघतो तेव्हा ते गाडीवरचं फडकं सुद्धा चोरीला गेलेलं असतं. ही मानसिकता आहे आपल्याकडे आणि ही मानसिकता आपल्या देशाला पुढे जाऊ देत नाहीये. आता अनेक जण म्हणतील ही बेरोजगारी आहे, बेरोजगारी आहे, बेरोजगारी आहे म्हणून, अरे फडकं चोर आहे की बेरोजगारी आधी आहे का आपल्याकडे? आणि त्या चोरानं फडक्याचा काय उपयोग केला त्या स्वतःची गाडी पुसायसाठी? ही मानसिकता आहे, ही जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत काही होणे नाही. मग असे कितीही तेलाचे साठे सापडू द्या, सोन्याचे साठे सापडू द्या, काही होणं शक्य नाहीये मित्रांनो. असो, तुर्तास आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तेलाचे साठे सापडलेले आहेत ही सत्यता तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठीच आजचा हा व्हिडिओ प्रपंच होता. कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपण फक्त आणि फक्त प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठी ज्या योजना राबवत आहोत त्याला पाठबळ मिळेल. प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही उपक्रमांची तपशीलवार माहिती आणि सदस्य नोंदणीची प्रक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवू. सदस्य नोंदणीसाठी आपण ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत, कारण इतकी मोठी यंत्रणा जर राबवायची असेल तर पाठबळ असणं गरजेचं आहे मित्रांनो. बाकी आजचा विषय आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.